जाधवांची लेकटी भोसले सून होऊन आली आणि राजांचा संसार सोन्यापुरी सजून गेली. वाघिणीचं काय तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काय तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या पोटी. माझे नाव ऐश्वर्या सोळंके, मी इयत्ता नववी शिकते. आज राजमाता माझी जयंती. प्रतिपछत्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शाहसुनो शिवशेषा मुद्रा भद्रा याजते. मुद्रा शिवाजी राजा रयतेच्या राजाच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला जोड नाही. जो खांगाई सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मातीचा धगधगता अभिमान, काहीच म्हणजे सह्याद्री अभिमान. महाराष्ट्रातील दोघांचं पहिलं स्थान, जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचं आहे, जिच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न साकार झाले अशा राजमाता जिजाऊ. तर मुघलांमध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचं नाव आठवलं की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत, ते छत्रपती शिवाजीराजे भोसले. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर पित्याने केलेल्या स्वराज्याला दहा पटीने वाढवणारे संभाजीराजे भोसले. ते म्हणतात ना, नियतीचे मालिक बना, परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकीत सोळाव्या शतकात एकोणीस फेब्रुवारीला एक तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौकडा वाजू लागले. एकाच आरोही सह्याद्री त्या कपाळाला दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, तीन कैवा जन्मला, दुष्टांचा शृंगारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास करणं आधी ते जन्माला नव्हता म्हणून झुकावे लागले त्या हिमालयाला, कारण पुसतो आम्ही ते शिवरायांना. सहनानाने स्वराज्याची फरे जातीवंत विद्या धडकतात आमच्या अवसर, कारण विसरलो नाही आम्ही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच ढळतात आणि जे पडती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा. वाकणार तर नाही पण मोडणार सुद्धा नाही मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो, गुलामगिरीच्या काळात एक सूर सौदामिनी कडाडली, तिच्या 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 पोटी शिवराय नामक झंझवट जन्मले. पुढे ते छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार बनले, कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच म्हणतात, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमच्या न मिटणार, नाव तुमच्या न मिटणार. अशा वीरमातेने घडवल्या पुत्राने कसा असेल, कसा असेल ते पुत्र, कसे असतील ते राजे, कसा असेल ते राज्य आणि कसा असतील ते मावळे आणि कसे असतील ते मावळे. ना वाकायचे ना झुकायचे, ना पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे, सन्मानानेच मरायचे. अशी शिकवण राजमातेने शिवरायांवर केली. आजच्या महिला तशी देत. आजचा मावळा काय करतो, रस्त्यानं दारू पितो आणि म्हणतो, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. अरे कसे ना राजे पुन्हा जन्माला, अरे अंधार फार झाला तर दिवा पाहिजे, अरे अंधार फार झाला तर दिवा पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्रात मातीला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. मला असं वाटतं जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीत तोपर्यंत शिवराय शिवराय येणे शक्य नाही. जेव्हा आजच्या मातांना असं वाटेल शिवराय येईल, तेव्हा आजच्या मातांनी जिजाऊ बन जिजाऊ बनले पाहिजे. आज साडे तीनशे वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा महाराष्ट्राच्या मातीला शिवरायाची गरज पडली, ही तर फार मोठी शोकांतिका आहे असं वाटतं. भल्या पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढावं, या अंतरातून या, या मनातून माझ्या राजाला विचारावं की राजा कशी वाटते एवढी बलाढ्य तलवार, तुमचा आजचा हा मावळा स्वतः चहाचा हातात सुद्धा लटा लटा कापतोय, तुमचा आता हा मावळा पाण्याची तहान बियर होऊन भागवतोय. बघा राजा, बघा महाराष्ट्राची परिस्थिती काय होऊन बसली. तुमचा आजचा हा मावळा बनतो, आम्ही दोन आणि आमचे दोन, आम्ही होतोय चौकोन, चौकोनातले दोन निघून जातात, उरले दोन आधार कोण. बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय होऊन काय होऊन बसली. रायगडाच्या भिंतीच्या मध्ये वास आहे. तुमचाच हा माव तुमचाच हा मावळा एकतीस डिसेंबरला कसा नशीब जिंकतोय बघा राजा, बघा महाराष्ट्राची परिस्थिती काय होते. रायगडा उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, तुम्ही नसता तर चढली असती मराठ्यांची मुडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराची कळस, तुम्ही नसता तर दिसली नसती अंग अंगणातही तुळस. माझे माझे राजे काय करायचे मावळ्यानं, तर रोज सकाळी उठ रोज सकाळी उठायचे, आपल्या मातेचे दर्शन घ्यायचे, आपल्या मातेला नमस्कार करायचे. पण आजचा आजचा हा मावळा आजचा हा मावळा आईला उलटून बोलते, आईला उलटा बोलते. म्हणून सांगते, लक्ष देऊन ऐका. जोपर्यंत आपण आईचा आदर करत नाही तर तोपर्यंत या महाराष्ट्राच्या मातीत शिवराय घडणं शिवराय घडणं शक्य नाही. म्हणून मला एक कविता म्हणावं वाटते. अरे बाप काय जरा घराबाहेर दारात, अरे बाप काय जरा घराबाहेर काढला दारात रडते आई पण, अरे बाप काय जरा घराबाहेर काढला दारात रडते आई पण, नको म्हणा त्याच्यासाठी तुमच्यासाठी काही पण, नको म्हणायला त्यांना रोज रोज तुमच्यासाठी काही पण. अरे त्या आईच्या आठवण दिवस लेकच हवा पोटाला, तिने किती केलं ते नवस, इकून तिकून देव सुद्धा तिच्या इकून तिकून देव सुद्धा तिच्या नवसाला पावला आणि तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरात तुझ्यासारखा हिरा ती पदरात घावला. लहानपणी माय तुला शेतात लहानपणी माय तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून पदराची सावली पदराची सावली तुला धरून राहायची. अरे तुला भूक लागल्यावर अरे तुला भूक लागल्यावर तो दुधाचं रक्त आवडायचा, रक्त पिऊन धारातले का त्या रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता फक्त एवढं कर, दारातल्या माईला घरात तेव घरात तेवढं आण. किती दिवस जगणार एका झाडाचं पी एका झाडाचं पिकलं पान, तू गोड गोड खा पण म्हाताऱ्या माईला शी भाकर तरी वाढ. अरे तू गोड गोड खा पण म्हाताऱ्या माईला शी भाकर तरी वाढ. आणि भाकर वाढताना तुझी बायको जर आली आड तर तिला घराबाहेर काढ. तू आंधळा नाहीस पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. तू आंधळा नाहीस पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही हिंमत. आणि बरं म्हातारा भात देतो म्हणून कुठल्या बायकोची घर सोडून जाण्याची असते हिंमत. म्हणून मला तरी वाटतं मावळे बनायचेच आहेत तर छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराजांचे बना. एका मावळ्यांच्या युद्धात दोन्ही हात गेले. मावळा मावळा झोपडीमध्ये बसला होता तेव्हा शिवाजीराजे त्याला भेटायला गेले. त्याला विचारले, अरे इतका निर्दयी असशील असं वाटलं नव्हतं. शिवाजीराजे त्याला म्हणतात, अरे इतका निर्दयी असाल असे वाटलं नव्हतं, तुला कशाची चिंता आहे, तू का रडतोय, तुला तुझ्या कुटुंबाची चिंता आहे? अरे मी समर्थ आहे ना तुझ्या कुटुंबाला. तेव्हा तो मावळा म्हणतो, राजे मला माझ्या कुटुंबाची चिंता नाहीये, माझ्या या झोपडीमध्ये जगाचा बाप आलाय, मुघलांचा बाप आलाय, माझा बाप महाराज शिवाजी शिवाजी राजे आहेत, पण त्यांना वाकून मुजरा करायला माझ्याकडे हात नाही, दोन्ही हात नाही, मला याचंच वाटतंय. बघा मावळा बनायचाच आहे ना तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखा बनव. पुत्र व्हावा असा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा असा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. देवा पुत्र द्यायचा असेल ना मला असा पुत्र दे, नाही तर पुत्र सुद्धा देऊ नको. आजच्या मात्यांना जर अशी आजच्या माता जर अशी प्रार्थना केली तर नक्कीच महाराष्ट्राच्या मातीत शिवराय घडल्याशिवाय राहणार नाही, शिवराय घडल्याशिवाय राहणार नाही. विजयसारखी तलवार चालून गेला आणि दुसऱ्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला आणि दुसऱ्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघनखेचा अफजल खानाचा कोदरा खाडून गेला, असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपते. जाता जाता फक्त एवढेच म्हणते, आणि तुला गोठली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गाय केली जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.